Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हणजे कलात्मकतेचे माहेर. साड्यांचे अनेक पॅटर्न आणि डिझाईन्स आहेत. प्रत्येक साडीची वेगळी अशी एक ओळख आहे. अस्सल मराठमोळा पारंपरिक साज करायचा असेल तर काठपदर साडीशिवाय पर्याय नाही आणि त्यातही paithani साडी असेल तर क्या बात. पैठणीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य अधिकच खुलून येते. मग ती स्त्री जाड असो किंवा स्लिम, काही फरक पडत नाही. पैठणीमध्ये सध्या अनेक नवनवीन डिझाईन्स न्यू लॉन्च होत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या गायवासरू paithani साडीचे नवीन कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या गायवासरू मोटिफ असलेल्या paithani साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत, कारण त्या पारंपरिक महाराष्ट्रीयन कला दर्शवतात आणि आधुनिक काळातही त्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्यांना त्याच्या विणकामामुळे आणि गायवासराच्या खास डिझाईनमुळे खूप मागणी आहे, ज्यामुळे त्या सांस्कृतिक कार्यक्रमात, लग्न समारंभासाठी आणि सणांसाठी एक उत्कृष्ट पर्याय ठरत आहे. लग्नामध्ये आणि सणांमध्ये मॉडर्न लुकसाठी पारंपरिक दागिने आणि या साड्यांचा वापर केला जात आहे. paithani साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात, पण गायवासरू डिझाईनमुळे त्या आणखीनच आकर्षक आणि स्टायलिश वाटतात. साडीला एक वेगळा आणि रॉयल लुक मिळतो, त्यामुळे त्या कोणत्याही वयाच्या स्त्रियांना आवडत आहेत. जिथे इतर साड्यांपेक्षा वेगळं काहीतरी हवं असेल तिथे गायवासरू paithani एक उत्तम पर्याय आहे. या साडीतील कलर देखील खूप सुंदर सुंदर आहेत. जर तुम्हाला पारंपरिक आणि आधुनिकतेचा संगम असलेली साडी हवी असेल तर गायवासरू paithani हा सध्याचा उत्तम फॅशन ट्रेंड आहे. या साडीसोबत अतिशय सुंदर असा ब्रोकेटचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. या साडीवर जर तुम्ही हा सिंपल जरी ब्लाऊज शिवून घेतला ना तरी खूप सुंदर दिसणार आहे, कारण हा ब्लाऊज फुल जरी वर्कचा आहे, फुल ब्रोकेट वर्कचा आहे आणि या साड्या अगदी पॉकेट फ्रेंडली आहेत, कमी बजेटमध्ये आहेत.